श्रोते हो नमस्कार. आता आपण ऐकणार आहात पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. शंभरावं अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन पिंपरी चिंचवडमध्ये उत्साहात पार पडलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते नाट्य संमेलनाचं उद्घाटन झालं. मराठी माणसाच्या नाट्यप्रेमामुळे नाट्य संमेलनाला शतकी परंपरा लाभली आहे. अनेक महान कलाकारांचं योगदान आणि चाकोरी बाहेरचे प्रयोग केल्यामुळेच मराठी रंगभूमीचा उत्कर्ष होत असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. स्वागताध्यक्ष खासदार शरद पवार, मुख्य निमंत्रक उद्योगमंत्री उदय सावंत, मावळते अध्यक्ष प्रेमानंद गजवी, संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, निमंत्रक उपाध्यक्ष भाऊसाहेब भोईर यावेळी उपस्थित होते. देशपातळीवरील उत्तम कलाकारांच्या माध्यमातून विद्यापीठात नाट्यकलेचं प्रशिक्षण आणि संशोधन व्हावं अशी अपेक्षा संमेलनाध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल यांनी राज्य शासनाकडे व्यक्त केली. त्यानंतर अखेरच्या दिवशी शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचा हस्तांतरण सोहळा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडला. यानंतरचं नाट्यसंमेलन सोलापूर इथं होणार असल्यानं सोलापूर शाखेकडे नटराज मूर्ती आणि नाटकाची घंटा सुपूर्द करण्यात आली. बालचमूंसाठी या नाट्य महोत्सवात अनेक सुंदर नाटकं सादर करण्यात आली. पुण्यातही शंभराव्या मराठी नाट्य संमेलनाच्या शुभारंभ सोहळ्यानिमित्त शोभायात्रा आणि दुचाकी फेरी काढण्यात आली. दीडशे कलाकारांच्या सहभागानं रंगलेला भव्य शिवराज्याभिषेक सोहळा हे या शुभारंभ सोहळ्याचं आकर्षण ठरलं. मान्यवरांच्या उपस्थितीत गणेश कला क्रीडा रंगमंच इथं रंगमंच पूजन करण्यात आलं. पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचं उद्घाटन गणेश कला क्रीडा मंच इथं येत्या अठरा जानेवारीला संध्याकाळी पाच वाजता होणार आहे. या कार्यक्रमात प्रसिद्ध नभोवाणी उद्घोषक अमीन सयानी, दिग्दर्शक अभिनेते गौतम घोष आणि प्रसिद्ध नृत्यांगना अभिनेत्री लीला गांधी यांना पीफ विशेष पुरस्कार, तर संगीत संयोजक, गायक आणि गीतकार एम एम किरवानी यांना संगीत क्षेत्रातील योगदानासाठी एस डी बर्मन पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. महोत्सवाचे संचालक डॉक्टर जब्बार पटेल यांनी नुकतीच पत्रकार परिषदेत ही घोषणा केली. इटलीचा अ ब्रायटर टुमारो हा चित्रपट उद्घाटनाचा चित्रपट आहे, तर इटलीच्याच किडनॅप्ड या चित्रपटानं महोत्सवाची सांगता होणार आहे. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या भावविश्वाचा अविभाज्य भाग असलेल्या पुरुषोत्तम करंडक एकांकिका स्पर्धेची महाअंतिम फेरी पुण्यात नुकतीच पार पडली.
या महाअंतिम फेरीत पुण्याच्या सप महाविद्यालयाची कृष्णपक्ष एकांकिका सर्वोत्कृष्ट ठरली, तर कोल्हापूरच्या रत्नाप्पा कुंभार महाविद्यालयाची असणं नसणं द्वितीय, तर कोल्हापूरच्याच महावीर महाविद्यालयाची निर्झर एकांकिका तृतीय पारितोषिकाची मानकरी ठरली. कोल्हापूरच्या शहाजी विधी महाविद्यालयाची जंगल जंगल बटा चला है सर्वोत्कृष्ट प्रायोगिक एकांकिका ठरली. अंतिम फेरीत एकोणीस संघांनी भाग घेतला होता. परीक्षक म्हणून ज्येष्ठ रंगकर्मी रवींद्र खरे, प्रदीप वैद्य, दिलीप जोगळेकर यांनी काम पाहिलं. राष्ट्रीय आणि राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद आणि राज्याच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं पुण्यात पन्नासाव्या राष्ट्रीय बालवैज्ञानिक प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. शिवछत्रपती क्रीडा संकुलात झालेल्या या प्रदर्शनाचं उद्घाटन राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते झालं. तंत्रज्ञान आणि खेळणी हा या प्रदर्शनाचा विषय होता. या सुवर्ण महोत्सवी बालवैज्ञानिक प्रदर्शनात एकतीस राज्यातील एकशे त्र्याहत्तर बालवैज्ञानिकांनी सहभाग घेतला होता. तसंच निवडक पंचवीस दालनांमधून विविध शासकीय आणि स्वयंसेवी संस्थाही सहभागी झाल्या होत्या. आंतरराष्ट्रीय कीर्तीच्या किराणा घराण्याच्या सर्वात ज्येष्ठ गायिका स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांचं पुण्यात हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. त्या एक्क्याण्णव वर्षांच्या होत्या. स्वरचित रचना आणि सरगम प्रस्तुतीकरण हा त्यांच्या गाण्यातील खास भाग होता. डॉक्टर प्रभा अत्रे यांचा लेखिका, रचनाकार, शिक्षणतज्ज्ञ आणि गुरु म्हणून नावलौकिक होता. त्या आकाशवाणीच्या सर्वोच्च श्रेणीच्या कलाकार होत्या. डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या पार्थिव देहावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. श्रोते हो, हे होतं पुणे जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्राचं लेखन केलं होतं माधवी कुलकर्णी यांनी आणि वाचन होतं वैष्णवी कारंजकर यांचं. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.